कागल तालुक्यातील शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय मौजे सांगाव ऐवजी पिंपळगाव खुर्द इथं स्थापन करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. यासाठी आवश्यक असणारी पाच पूर्णांक पंच्याहत्तर एकर गायरान जमीन शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाला मोफत दिली जाणार आहे. कागल तालुक्यातील मौजे सांगाव इथं शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचं नवीन शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय आणि त्याला संलग्न पन्नास रुग्णखाटांचं रुग्णालय स्थापन करण्याचा निर्णय राज्य शासनानं चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला होता. मात्र नवी दिल्ली इथल्या राष्ट्रीय होमिओपॅथी आयोगाच्या मानांकनानुसार मौजे सांगाव इथं यासाठी आवश्यक पुरेशी जागा नसल्याचं आढळलंय. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर चर्चा झाली. आता हे महाविद्यालय आणि रुग्णालय कागल तालुक्यातीलच पिंपळखुर्द इथल्या गायरान जमिनीवर उभारण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यासाठी शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाला पाच पूर्णांक पंच्याहत्तर एकर जमीन मोफत उपलब्ध करून देण्याला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. तसंच राज्य निवडणूक आयुक्त पदासाठी नावाची शिफारस करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना देण्याचा निर्णयही मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. राज्यातील नागरिकांना जास्तीत जास्त शासकीय सेवा मोबाईल ॲपच्या माध्यमातून देण्यासाठी स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली विकसित करण्याचा निर्णयसुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. यामुळे राज्यातील विविध विभागाच्या नऊशे एकोणसत्तर सेवा आणि योजनांची माहिती नागरिकांना मोबाईल ॲपवर मिळणार आहे, तसंच त्याचा लाभही घेता येणार आहे.